नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. ज्येष्ठ नागरिकांसाठी आनंदाची बातमी आहे. ज्येष्ठांना सरकार लवकरच देणार दुप्पट पेन्शन. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, अर्थमंत्री निर्मला सीतारामन येत्या तेवीस जुलै रोजी मोदी सरकारच्या तिसऱ्या कार्यकाळातील पहिला अर्थसंकल्प सादर करणार आहेत. अशा परिस्थितीत नोकरदार वर्गापासून शेतकरी, व्यापारी ते पेन्शनधारकांपर्यंत समाजातील प्रत्येकाला सरकारकडून वेगवेगळ्या अपेक्षा आहेत. या दरम्यान आगामी अर्थसंकल्पात बजेट अटल पेन्शन योजनेच्या लाभार्थ्यांना आनंद वार्ता मिळण्याची शक्यता असल्याचा दावा सूत्रांनी केला आहे. मोदी सरकार आपल्या प्रमुख सामाजिक सुरक्षा योजना अटल पेन्शन योजनेअंतर्गत किमान हमी रक्कम दुप्पटीने वाढवून दहा हजार रुपये करू शकते. दिनांक तेवीस जुलै रोजी सादर केल्या जाणाऱ्या अर्थसंकल्पात याबाबत घोषणा केली जाऊ शकते. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार सरकार सध्या त्यांच्या आर्थिक परिणामाचे मूल्यांकन करताना दिसत आहे आणि अर्थसंकल्पापूर्वी त्यावर निर्णय घेतला जाईल. देशातील सामाजिक सुरक्षा फ्रेमवर्क मजबूत करण्याचे सरकारचे ध्येय आहे, कारण ते सामाजिक सुरक्षेवरील कामगार संहितेच्या अंमलबजावणीसाठी पाया घालते. वीस जून पर्यंतच्या आकडेवारीनुसार अटल पेन्शन योजनेत एकूण सहा पॉईंट बासष्ट कोटी खाती असून दोन हजार तेवीस आणि चोवीस मध्ये एक पॉईंट बावीस कोटी नवीन खाती उघडली गेली आहेत. या सरकारी पेन्शन योजनेला आणखी आकर्षक बनवण्यासाठी सरकारला काही प्रस्तावही दिले गेल्याचे एका अधिकाऱ्याने सांगितले आहे. यामध्ये हमी रक्कम वाढवण्याचाही समावेश असून सध्या या प्रस्तावावर विचार केला जात आहे. सध्या योगदानाच्या आधारावर दरमहा रुपये एक हजार ते पाच हजार रुपये हमी पेन्शन मिळते, ज्यात सरकारने हमी फायदे आहेत. गेल्या महिन्यात पेन्शन फंड नियामक आणि विकास प्राधिकरणाचे अध्यक्ष दीपक मोहंती म्हणाले होते की दोन हजार पंधरा मध्ये योजना सुरू झाल्यापासून दोन हजार तेवीस आणि चोवीस मध्ये अटल पेन्शन योजनेअंतर्गत नावनोंदणी सर्वाधिक होती. या योजनेद्वारे मृत्यू किंवा कोणत्याही गंभीर आजाराच्या बाबतीत जमा केलेल्या रकमेपैकी शंभर टक्के रक्कम वयाच्या साठाव्या वर्षी काढता येते. तर आयकर भरणारे लोक या योजनेचा लाभ घेऊ शकत नाहीत. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.